परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान पुस्तिकेच्या विटंबनेच्या प्रकरणानंतर आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. परंतु आंबेडकरी अनुयायांनी पुकारलेल्या परभणी जिल्हा बंद आंदोलनाला दुपारनंतर हिंसक वळण लागल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता प्रशासनाने कठोर पावले उचलायला सुरुवात केलेली आहे. परभणीमध्ये आज आंबेडकरी अनुयायांकडून बंदची हाक देण्यात आली होती. मंगळवारी सायंकाळी रास्ता रोको, रेल रोको आंदोलन केल्यानंतर आज सकाळपासूनच बंद पुकारण्यात आला. शांततेमध्ये बंद सुरू असतानाच अचानकपणे जमाव आक्रमक झाला. परभणी शहरामध्ये सर्वत्र दगडफेक, रस्त्यांवरती जाळपोळीचे प्रकार घडले. तसेच पोलीस वाहनांवरती देखील दगडफेक करण्यात आली. आंदोलकांवरती नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना देखील सौम्य लाठीचार्ज करावा लागला, तर काही ठिकाणी अश्रुधुरांच्या नळकांड्या देखील फोडाव्या लागल्या. सध्या पोलिसांनी परिस्थितीवरती नियंत्रण मिळवलं असून सध्या तणावपूर्ण शांतता परभणीमध्ये पाहायला मिळते.